Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, जी एम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी आहे अमरावती येथील देशमुख लहान मुलांचे हॉस्पिटल या अ, हॉस्पिटलमध्ये आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की इथले संचालक आज आपल्यासोबत उपस्थित आहे डॉक्टर कौस्तुभ देशमुख सर. आपण त्यांच्याशी यावेळेस वे- अ, बऱ्याचशा गोष्टींवरती चर्चा करणार आहोत, पण त्याचबरोबर मी सर्वात आधी तुमची ओळख करून देते. डॉक्टर कौस्तुभ देशमुख हे एम डी ए पेडिएट्रिक म्हणून गेली चौदा वर्ष झाली आहेत अमरावतीमध्ये प्रॅक्टिस करीत आहेत, सेवा देत आहेत. अनेक लहान मुलांचे जे काही आजार असतात त्यावरती ट्रीटमेंट होत असते आणि त्याला लागणाऱ्या काय काय सुविधा आहेत ते आपण बघणार आहोत आणि त्या कुठल्या सुविधा इथे तुम्हाला अवेलेबल आहेत त्या गोष्टींची सुद्धा चर्चा आज मी करणार आहे डॉक्टर कौस्तुभ देशमुख सरांशी. आपण जास्त वेळ न घेता डॉक्टर कौस्तुभ देशमुख सरांचं आपल्या जीएम न्यूज मध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल.
नमस्कार, thank you, thank you so
जसं की चौदा वर्ष झाले आहेत आपल्याला इथे प्रॅक्टिस करीत असताना आणि मला सांगाल की या चौदा वर्षांच्या जेव्हा आधी, मला वाटते आई वडील सुद्धा डॉक्टर्स आहेत आपले, तर अ, त्यांचा जो इतिहास होता किंवा मग त्यांनी त्यांच्या काळामध्ये काय प्रॅक्टिस केलेली होती आणि देशमुख हॉस्पिटलची सुरुवात ही कशी झालेली होती, तर त्याबद्दल मला सर्वात आधी ऐकायचंय.
हो. हो, हो. हो. देशमुख हॉस्पिटलची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी पासून झालेली आहे.
बरं.
माझे आई वडील पूज्य डॉक्टर राजेंद्र देशमुख आणि आई डॉक्टर शोभा देशमुख हे दोघे जण अमरावतीत पहिल्यांदा लहान मुलांचे डॉक्टर आणि स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून अमरावतीत त्यांनी दवाखान्याला सुरुवात केली होती.
हम्म. बरं.
आधी अमरावतीमध्ये चौदा वर्षापूर्वी आपण जर विचार केला तर अमरावतीमध्ये सर्वसामान्य असं बालरोग तज्ज्ञाला असं महत्व नसून सगळेजण जनरल प्रॅक्टिस म्हणूनच बालरोग तज्ज्ञाची प्रॅक्टिस करायचे.
हम्म. नव्हतं. येस. हम्म.
पण माझे वडील जेव्हा पूर्ण शिक्षण घेऊन त्यांनी पण त्यांचं शिक्षण बालरोग विभागामध्ये एम डी करून डी सी एच करून ते लंडनवरून येथे अमरावतीत आले होते आणि त्यांनी प्रथमतः अमरावतीमध्ये बा पेडियाट्रिक प्रॅक्टिस काय आहे ही त्यांनी सुरुवात केली असं मी त्यांना सांगित इच्छितो.
हम्म.
आणखी बाकी जनरल प्रॅक्टिस सगळीकडेच असायची, पण माझे वडील पहिले असून त्यांनी बा स्पेशल एक पेडियाट्रिक प्रॅक्टिस म्हणून त्यांनी अमरावतीत हा म्हणजे ही जी प्रॅक्टिस म्हणून जे आहे लहान मुलांची ती त्यांनी आणली मुलांची प्रॅक्टिस.
म्हणजे स्पेशल लहान मुलांचे डॉक्टर म्हणून सरांनी सुद्धा सुरुवात केलेली होती.
सरांचं नाव. हो हो.
म्हणजे आपल्या वडिलांनी इथे स्पेशली लहान मुलांवरती जे काही आजार आपण बघत आहोत, आता नव्या नवीन जे काही आजार वाढत आहेत त्याची जी ट्रीटमेंट आहे, त्याची जी सुरुवात आहे अमरावतीमध्ये त्यांनीच केलेली होती असं म्हणायला हरकत नाही.
हम्म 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 केली. हो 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 हो.
तर मला आता सांगाल की आता चौदा वर्ष उलटून गेलेले आहे तुमच्या प्रॅक्टिसला, आपण आणखीन काय काय ट्रीटमेंट करता किंवा आपल्या ट्रीटमेंटमध्ये आणखीन काय काय भर पडलेली आहे, काय काय आजारांवरती आपण ट्रीटमेंट करता?
हम्म. पेडियाट्रिक प्रॅक्टिस म्हटलं तर ही वयाच्या शून्य पासून अठरा वर्षापर्यंत पेडियाट्रिक प्रॅक्टिस आपण म्हणतो.
बर.
पण साधारणतः आता कसं झालंय की जेव्हा आपण म्हणतो की एखादी पोरगा टीन एज मध्ये गेल्यावर तो संभाव्य त्या पेडियाट्रिशियन बालरोग तज्ञाकडे जायला पॅरेंट्स घेतच नाही, त्यांना पाठवत नाही.
हम्म हम्म. जात नाहीच. <laughs>
पण कधी कधी असं होतं की एखादं पंधरा वर्षाची पोरगी, सोळा वर्षाचा मुलगा किंवा अठरा वर्षाचा, तर आम्ही अठरा वर्षापर्यंत पाहतो.
हम्म. अच्छा.
आम्ही शून्य म्हणजे जन्म जन्मतः आलेलं बाळपासून तर अठरा वर्षापर्यंत पेडियाट्रिक प्रॅक्टिस असं त्याला म्हणतात.
बर.
पेडियाट्रिक प्रॅक्टिस अनुषंगाने जर विचार केले तर लहान मुलांमधले जे आजार, जसं उदाहरणार्थ जन्मतः ते सहा महिने, सहा महिने ते दोन वर्ष, दोन वर्ष ते पाच वर्ष आणि पाच वर्षापासून पुढे अठरा वर्षापर्यंत जे काही आजार लहान मुलांचे असतील, उदाहरणार्थ डायरिया, निमोनिया, डेंग्यू, मलेरिया, तुमचा डोक्यात जाणारा जो ताप राहतो तो, सर्व प्रकारचे आजार जनरल पेडियाट्रिक्स म्हणजे जनरल मेडिसिन सोडून पेडियाट्रिक्स हा फक्त लहान मुलांमधले आजार जे असतो ते सगळे तो ट्रीट करतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामध्ये असं विभाजन नावाचं काही हे नाही की हा आजार मी ठीक करू शकत नाही.
बर.
संभाव्य ते जे लहान मुलांचे जे आजार असतात ते त्याच्या वयोगटानुसार जसा तो आजारी पडतो तसं त्या आजाराची ट्रीटमेंट एक तो बालरोग तज्ञ म्हणून करतो.
हम्म. हम्म. बिलकुल. सर, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे शून्य ते अठरा वर्ष वयोगटापर्यंत जे काही आजार येतात ते पेडियाट्रिक दुरुस्त करीत असतात आणि त्यावरती पेडियाट्रिक ट्रीटमेंट करीत असतात.
हो, असतात. हो.
मला सांगाल की आपल्या या देशमुख मॅटर्निटी अँड चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा उपलब्ध आहेत किंवा काय काय ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीज इथे अवेलेबल आहेत, काय सांगाल?
देशमुख मॅटर्निटी चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टर कौस्तुभ राजेंद्र देशमुख ॲज ए बालरोग तज्ज्ञ म्हणून येथे डॉक्टर म्हणून आहे. मी आपल्या इथे जी सुविधा आपण जनरल ओपीडी प्रॅक्टिस करतो, ओपीडी मधले येणारे पेशंट असतात त्यांना आपण प्राथमिक उपचार करून त्यांचं काय त्यांना औषधं लिहून देतो.
हम्म.
नंतर तो पेशंट बरा नाही झाला तर तो आपल्यापाशी म्हणतो की डॉक्टर साहेब मी बरा नाही झालो, तर आपल्याला आता आपल्या आपल्या दवाखान्यामध्ये आपण ओपीडी, बाह्य रुग्ण विभाग, आंतररुग्ण विभाग, लहान मुलांसाठी फोटोथेरपी, अस्थमा क्लिनिक म्हणून आपण या दवाखान्यामध्ये अस्थमा क्लिनिक म्हणून राबवतो.
बरोबर. बर. अच्छा. हम्म हम्म.
ज्या काही गरोदर माता असतील, ज्या ज्यांना बाळ झालेले असतात त्यांच्यासाठी आपण स्तनपान सुविधा म्हणून एक सेक्शन राबवतो की त्याच्यामध्ये त्यांना स्तनपानाची सुविधाचे महत्व त्यांना पटवून देतो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
नंतर आपल्या इथे फोटोथेरपी पण असतात. नवजात शिशु ज्यांच्यामध्ये कावीळाचं प्रमाण जास्त असते, कधी कधी कावीळ उघडतो, त्यांना आपण फोटोथेरपी देतो.
हम्म.
आपल्या इथे आंतररुग्ण विभाग पण आहे, ज्याच्यामध्ये आपण लहान मुलांची ट्रीटमेंट करतो, जे बालकं डायरिया, निमोनिया, कधी कधी डेंग्यू, टायफॉइड, जो कोणत्या दृष्टिकोनाने आजाराने जे त्रस्त असतात, जे संभाव्य ताप, हिवताप, व्हायरल फिवर, त्यांना आपण भरती करतो आणि त्यानुसार आपण त्यांची ट्रीटमेंट करतो.
हम्म. हम्म.
कधी कधी काही रुग्ण एखाद्यास कसं वाटतं की तो थोडा बरा होण्यास वेळ लागत आहे किंवा त्याच्यामध्ये काही सिरियस कंडिशन दिसतो, तो आपण त्यांना हायर सेंटरमध्ये रेफर करतो की जेणेकरून इथली सुविधा ती त्यांना जे इंजेक्शन्स आहेत ती पुढे लागणाऱ्या ज्या सोयी असतील तर त्या त्यांना पुढच्या हायर सेंटरमध्ये मिळू शकतात.
बर. बिलकुल.
आपल्या इथे general O T operation theatre पण आहे, ज्याच्यामध्ये आपण जे काही मुलांमध्ये असणारे ऑपरेशन वगैरे असणार तर संभाव्य डॉक्टरांना त्यांना सल्ला करून त्या ऑपरेशनची सुविधा पण देऊ शकतो.
बर.
आणि काही ज्या पोटविकार तज्ज्ञ जे मोठे मुलं असतात ज्यांना पोटविकार तज्ज्ञांची कधी कधी गरज पडते, तर आपल्याला आपल्या दवाखान्यात डॉक्टर राम गट्टाणी पण आहेत, त्यांना पण कधी कधी आपण ॲज ए रेफरल डॉक्टर म्हणून सेकंडरी ओपिनियन घेत असतो की की ज्या एखाद्या मुलामध्ये पोटदुखीचा काही प्रॉब्लेम आला, अपेंडिक्स असो, कॉन्स्टिपेशन असो, काही वेगवेगळ्या प्रकारचे वयोगटानुसार तर आपण ते पण आपल्या ती सुविधा पण आपल्या दवाखान्यामध्ये आहे.
छान. हम्म. हम्म. बिलकुल, नक्कीच. तर आपण या सगळ्या सुविधा घेऊन म्हणजे एकाच छताखाली जवळपास लहान मुलांचे सगळे आजार दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीत आहात आणि एकाच छताखाली सगळ्या सुविधा देण्याचा सुद्धा तुमचा जो मानस आहे.
हो,
तर यानंतरचा हा जो प्रश्न आहे, आता लसीकरण ज्या प्रमाणात आपण त्याची जनजागृती म्हणा होते आहे, पण पाहिजे तेवढ्या प्रमाणात अजूनही लोक अवेअर नाही आहेत त्याला घेऊन.
नाही, हो,
तर लसीकरण आपल्या इथे होते का, किंवा मग लसीकरण करणं किंवा लस ही घेतलीच पाहिजे हे किती आवश्यक आहे, याबद्दलही आमच्या दर्शकांना पोहोचणार.
लसीकरण या दवाखान्यात होतच. जन्मपास पासून तर वयाच्या पाच वर्षापर्यंत किंवा पंधरा वर्ष अठरा वर्षापर्यंत आपण सगळ्या लसी देतो. मुख्यतः सांगायचं म्हटलं की आता मुलींना पण लस देण्याची सुविधा आपण सुरू केलेली आहे, कारण की मुलींमध्ये आता गर्भाशयाचा कर्करोग आणि ज्या काही गोष्टी नवीन आलेल्या आहेत त्यानुसार आपण त्यांना गर्भाशयाच्या कर्करोगापासून मुक्ती करण्याची पण लस आपण दवाखान्यात सुरू केली आहे.
बरं. हम्म. हम्म.
ती लस दोन टप्प्यामध्ये असते.
एका एक पहिला टप्पा तिचा बारा वर्षांच्या वयाच्या मुलींसाठी असतो, नंतर तिथून सहा महिन्यांनी असतो.
बर.
आणि आपल्या इथे जन्मापासून पूर्ण लसी मुलांना दिल्या जातात की जेणेकरून लसीकरणाचं महत्व काय आहे? लसीकरण म्हणजे काय की आपल्या बाळाला सर्व रोगपासून मुक्त करून त्याला एक त्याची इम्युनिटी भेटली पाहिजे, म्हणून लसीकरणाला एक ऍक्टिव्ह इम्युनायझेशन पण म्हणतात.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
ह्या लस सगळीकडे उपलब्ध असतात. आता खूप वेगवेगळे लसीकरणाचे फाय प्रकार आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
आधी लस लसी सगळ्या एकत्र न येता वेगवेगळ्या यायच्या, पण आता एकत्र लसी आल्या, जेणेकरून त्याच एका लसीमध्ये सहा लस तुम्हाला मिळते आणि त्या मुलाला फायदा होतो. लसीकरणाचे फायदे हे आहेत की तुम्ही जेवढ्या लसी द्याल तेवढं पर्सेंटेज ऑफ इलनेस तुमच्या बाळाला कमी होईल.
हम्म.
मुख्यतः लस म्हणजे इझी सिक्स नावाची लस असते, त्याच्यामध्ये सहा लसी आपण देतो.
बरं.
त्या मोस्टली दीड, अडीच आणि साडेतीन महिन्याला असतात.
अच्छा.
दुसरी लस म्हणजे डायरिया आणि निमोनिया, ज्याच्यामध्ये निमोनियाचा प्रभाव कमी होतो डायरियाच्या लसीमध्ये डायरियाच्या. मग तुमची इन्फ्लुएन्झा लस आहे, त्याच्यामध्ये फ्ल्यू व्हॅक्सिन आपण म्हणतो, करोना वगैरे हे जे आले होते त्या पण फ्ल्यू व्हॅक्सिन आता मुलांना दिल्या जातात.
Yes yes yes. हम्म हम्म हम्म. बिलकुल.
नंतर तुमचं गोवरचं व्हॅक्सिन असते, टायफॉइडचं व्हॅक्सिन असते, कांजण्याचं व्हॅक्सिन असते.
हम्म.
नंतर तुमच्या जसं मी तुम्हाला म्हटलं मुलींसाठी गर्भाशयाचा कर्करोग असतो, रुबेला व्हॅक्सिन असतो. हे गावठी कुत्रे चावतात, भक भपटे कुत्रे चावतात, त्यांना पण मुलांना रॅबीज इंजेक्शन दिले जाते, ते पण लसीकरणाचाच एक भाग आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर. अच्छा.
टिटॅनस टॉक्साईड, मुलं खेळतात, लोखंड लागतात, गंज लागतो, गंजलेलं होतं त्याला पण टिटॅनस व्हॅक्सिन वगैरे दिल्या जातं.
हम्म हम्म हम्म.
ह्या सगळ्या लसीकरण आपल्या दवाखान्यात उपलब्ध असून भारतीय बालरोग संघटनेनुसार त्याचा एक तक्ता तयार केलेला आहे. त्या तो तक्ता आणि शेड्यूल वयामानानुसार चालतो आणि आपण सगळ्या लसी दवाखान्यात उपलब्ध करतो.
अच्छा. हम्म. आणि ते द्यायलाच पाहिजे कारण त्याची गरज आहे आजच्या काळामध्ये.
द्यायलाच पाहिजे, हो, गरज आहे.
तर
लसीकरण हे एक तुमचं आरोग्याचं प्रोटेक्शन आहे, एक तुमची ती प्रतिकार शक्ती आहे.
बिलकुल. वाढवते.
जसं आपण घराला आपल्या कंपाऊंड असतं तसं लसीकरण हे तुमच्या शरीराला एक कंपाऊंड आहे.
बिलकुल.
जसं कम आपल्या घरात कंपाऊंड नसलं तर कोणी चोर घरात घुसतो आणि चोरी करतो, तसंच लसीकरण हे आपल्याला शरीराला दिलेलं एक प्रोटेक्शन आहे. तुम्ही जेवढे लस घ्याल रेग्युलरली तेवढं तुमचं शरीर प्रोटेक्टेड राहील आणि आजार पण कमी होईल.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की लसीकरण हे एक प्रोटेक्शन आहे तुमच्या बॉडीसाठी, तुमच्या घरामधील लहान मुलांसाठी, जेणेकरून कुठलेही आजार तुमच्या मुलांना होणार नाही जर तुम्ही योग्य लस योग्य वेळेवर आणि योग्य वयामध्ये जर तुम्ही तुमच्या मुलांना दिली तर.
तर हो,
सर, यानंतरचा प्रश्न असा आहे की आता जवळपास चौदा वर्षांपासून आपण प्रॅक्टिस करीत आहात, पण आपलं जे मुळात एज्युकेशन आहे, जे प्रशिक्षण आहे, ते तुम्ही कुठनं घेतलेलं आहे, कुठनं शिकला आपण पण MD pediatric?
माझं प्रशिक्षण अमरावतीहूनच एमबीबीएस झालं होतं.
बरं.
एमबीबीएस मध्ये भरपूर विषय असतात आणि नंतर मग आपण पोस्ट ग्रॅज्युएशन करतो, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण उच्च शिक्षण करतो.
ओके. हम्म.
तर मी पोस्ट ग्रॅज्युएशन माझं बालरोग विभागामध्ये केलं.
बरं.
तसं पाहता तर वारसा होताच, पण वारसा एक नसताना समजून चला बा एक आपण त्याच फील्डमध्ये आपल्याला अवगत करू जेणेकरून आपला आहे, म्हणून पेडियाट्रिक हा विषय एक वेगळा झालाय.
हम्म हम्म बिलकुल. हम्म हम्म
त्याला उच्च शिक्षण म्हणजे एम डी पेडियाट्रिक म्हणतात. एम डी पेडियाट्रिक्स मध्ये तुम्हाला बालरोग विषय सगळं म्हणजे नवजात शिशु काय आहे, नंतर तुमचं एका वयात येणाऱ्या मुलांचे आजार काय आहे, त्याच्याबद्दल तुमचं जे शिक्षण राहतं, नंतर ते शिक्षणाचा कालावधी तीन वर्ष असतो.
बरोबर.
तीन वर्षामध्ये तुम्हाला प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष आणि अंतिम वर्ष असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे पेशंटच्या रुटीन मधून जाऊन तुम्हाला पेशंट ट्रीट करावं लागतं आणि मग हळूहळू जसं तुम्ही प्रॅक्टिसमध्ये उतरता तसे तसे पेशंट येऊन मग तुमची एक पेडियाट्रिक बालरोग प्रॅक्टिस तुम्ही सुरू करता.
हम्म. बिलकुल सर, आता पेडियाट्रिक आपलं झालेलं आहे, अमरावतीवरनं पण आपलं प्रशिक्षण झालेलं आहे, तर मला ऐकायचं आहे की थोडक्यात एमडी पेडियाट्रिक एमडी पेडियाट्रिक्स म्हणजेच नेमकं काय आहे?
हो
कारण ही जी तुमची पदवी झालेली आहे किंवा ही जी स्पेशालिटी जी झालेली आहे ती म्हणजे काय किंवा त्याचं महत्व काय आहे?
हो हो एम डी पेडियाट्रिक्स म्हणजे आपण उच्च शिक्षण जे घेतो ते स्पेशली बालरोग विभागामध्ये. एम डी पेडियाट्रिक्स म्हणजे कसं आहे की जसं तुम्ही एखादा विषय निवडता तर त्या विषयाची सखोल माहिती तुम्हाला तीन वर्षामध्ये दिली जाते.
येस. हम्म
त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही डेली प्रॅक्टिसमध्ये तुम्ही जे बालरोग प्रॅक्टिस करता, जसं आता एखादं स्त्रीरोग विभागामध्ये एखादी स्त्रीचा आता जर डिलिव्हरी होत असेल तर त्या बाळाचे डॉक्टर म्हणून तुम्हाला बोलावलं जातं, तर तो एक भाग राहतो.
हम्म बरोबर.
जशी एक गायनेकॉलॉजिस्ट असते स्त्री स्त्रीरोग विभागमधले, ती जी डॉक्टर असते तिला आपण गायनेकॉलॉजिस्ट म्हणतो किंवा ऑब्स्टेट्रिशियन, जशी ती त्या बाईची डिलिव्हरी करते तसं जेव्हा बाळ जन्माला आल्यानंतर ते बाळ आजारी नाही झालं पाहिजे, म्हणजे ती जी प्राथमिकता हे एक प्रशिक्षण दिलं जातं.
हम्म हम्म हम्म
नंतर त्या बाळाचं लसीकरण जसं आपण आत्ता केलं तो गोष्टी जनरल प्रॅक्टिसमध्ये जसं तुम्हाला जे ओपीडी तुम्ही बघता, बाह्य रुग्ण विभागमध्ये जे पेशंट येतात ते तुम्ही ट्रीट करता, त्याचं पण एक शिक्षण त्याच्यामध्ये राहतं.
हम्म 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 बर.
आणि मुख्यतः म्हणजे जे तुम्ही शिकता त्याच्यामधलं आजाराचं मूल्यांकन करून जे तुम्ही वाचता, जो अभ्यास करता, ते प्राथमिकता तुमच्या पेशंटला तुम्ही त्यानुसार ट्रीटमेंट करून त्याचं आरोग्य सुधारलं पाहिजे किंवा त्याची तब्येत चांगली झाली पाहिजे, याला सगळं एम डी पेडियाट्रिक्समध्ये हे शिक्षण घेतो.
हम्म हम्म
आणि नंतर आपण प्रथमतः ज्याला प्रॅक्टिसमध्ये उतरायचा आहे तो प्रॅक्टिसमध्ये उतरतो.
हम्म
काही लोकांना काही पुढचं शिक्षण करायचं असेल तर मग तो त्याच्यानुसार हे करून जॉब करू शकतो किंवा तो प्रॅक्टिस करू शकतो.
येस. बिलकुल सर, आता चौदा वर्षांपासून आपण प्रॅक्टिस करीत आहात, तर मला हाही एक प्रश्न विचारावा असा वाटतोय की आता सध्या आता उन्हाळा ऋतू सुरू झालेला आहे आणि या उन्हाळा ऋतूमध्ये भरपूर हे काही आजार असतात किंवा ऊन लागणे किंवा ताप, त्याचबरोबर आणखी सर्दी खोकला असे काही आजार आहेत जे काही लहान मुलांना होत असतात, तर त्यावरती काय ट्रीटमेंट आपण करीत आहात किंवा मग याला आळा घालण्यासाठी किंवा लहान मुलांची काळजी कशी घ्यावी या पालकांनी किंवा कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, काय सांगाल?
हो. सध्या आता म्हणायचं असं झालं की आता तुम्ही टेम्परेचरचा विषय काढला तर तापमान हे खूप अवघड नाही आहे. हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा हे तीन आपले ऋतू आहेत.
ऋतूनुसार मुलांमध्ये होणारे आजार हे फार <clears throat> वेगवेगळे असतात. तर आता तापमानातल्या घडामोडी बद्दल जे होतात त्याच्यामुळे मुलांवर त्याचा खूप इफेक्ट पडतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं कोणीच आजारी पडत नाही किंवा कोणी आजारी होत नसतं. त्याच्यामुळे आपण ज्या आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये राहतो किंवा आपल्या ज्या आजूबाजूच्या घडामोडी घडतात त्याच्यानुसार आपल्याला आपण त्यानुसार आपण बिमार पडतो.
हम्म.
तापमान बदलमुळे होणाऱ्या याच्यामध्ये आजारांचं महत्व असं आहे की तुम्हाला उष्णता, थंडी आणि दमट वातावरणामधून याची काळजी तुम्हाला घ्यायला लागते. स्पेशली लहान मुलं जे सहा महिन्यापासून असतात किंवा तीन महिन्यापासून, मी असा एक वयोगट नाही घेत, पण एवढी एवढी मुलगा किंवा एखादी मुलगी तिला जर सर्दी ताप खोकला झाला तर ती त्या तापमानामुळेच होतो.
हम्म, हम्म.
आणि मोस्टली तापमानातला आजार हे व्हायरल असतात. आता तुम्ही पाहाल करोनाची लाट येऊन गेली सगळं, तर हे सगळं व्हायरल इन्फेक्शन्समुळे झालेले आहे.
बिलकुल. व्हायरल. हम्म.
आणि पुढेही फ्ल्यू सारखे इन्फेक्शन्सचे घटक जे आहेत ते स्पेशली आपल्या लहान मुलांना खूप फरक पडतो की जेणेमुळे तापमानांनी आजारांमध्ये तुमच्या बॉडीच्या स्ट्रक्चरल याच्यामध्ये, नंतर तुमच्या एन्व्हायरमेंटच्या याच्यामुळे आणि तुमच्या स्वतःच्या दृष्टिकोनाने जरी विचार केला तर तापमानाचा हा खूप बदल शारीरिकला प्रॉब्लेम जातो त्याने.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. सर, आता अ, एवढं सगळं आता आपण करीत आहात, हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करीत आहात, पण आम्ही असं ऐकलंय का म्हणजे सोशली पण भरपूर इन्व्हॉल्व्ह असतं, म्हणजे सोशल ऍक्टिव्हिटीज पण आपल्या भरपूर काही सुरू असतात.
हो हो.
काय काय सोशल ऍक्टिव्हिटीज आपण करीत असतात दै- दैनंदिन जीवनामध्ये, किंवा मग सोशल आपण ऍक्टिव्ह राहणं किती गरजेचं आहे, काय सांगाल?
सोशल ऍक्टिव्ह राहणं हा असा काही गुण नसून तो एक स्वभाव आहे. प्रत्येक माणसाला तो असतो नसो असतो त्याच्याबद्दल नाही, पण मी ॲज अ बालरोग तज्ज्ञ म्हणून माजी अध्यक्ष अमरावती संघटना अमरावती विभागाचा पण होऊन गेलेलो आहे.
हम्म, हम्म, हम्म. छान छान.
मी मागच्या वर्षी दोन हजार चो तेवीस चोवीस मध्ये अमरावती बालरोग संघटनाचा अध्यक्षपदी वर्ष पूर्ण निभावलेला आहे.
ओके.
त्याच्यामध्ये मी विविध जे बालरोग संघटनेचे जे कार्यक्रम असतात, जे भारतीय बालरोग संघटनेनुसार जे महाराष्ट्र बालरोग संघटना आहे त्यानुसार राबवले जातात, त्याच्यामध्ये मी स्तनपान सप्ताह, O R S week, anaemia day, जंतुनाशक डे, निमोनिया डे, नंतर तुमचं ब्लड डोनेशन डे अशा भरपूर कार्यक्रम राबवले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं. अच्छा. हम्म. अच्छा.
आणि सत्र दोन हजार तेवीस चोवीस याच्यामध्ये मला महाराष्ट्र लेवलवर आठ पुरस्कार आणि राष्ट्रीय लेवलवर अकरा पुरस्कार प्राप्त झालेले आहे.
अरे वा, क्या बात आहे, किती सारे पुरुष.
मी सगळ्यांचं बालरोग म्हणजे अमरावती बालरोग संघटनेचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मला अध्यक्षपदा करून या याच्यामध्ये निवड करून दिली.
हम्म.
आणि ॲज ए अमरावती याच्या असून मी विदर्भ जी बालरोग संघटना आहे त्याच्यामध्ये माझे दोन लेक्चर्स यवतमाळला झालेले आहेत, ते पण सक्सेसफुली रित्या कंडक्ट केलेले आहेत.
अरे वा, छान. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की खरंच आपल्याला सोशल राहणं हे म्हणजे सोशली ऍक्टिव्ह राहणं हा काही एक गुण नसतो, आपली आवड असते, पण आपण ती जोपासलीच पाहिजे. आपण एका समाजामध्ये वावरत असताना आपणही त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. या उदात्त हेतूने काम करणारे अनेक लोक लोक आपण बघितलेले आहे आणि त्याचपैकी आज एक आपण ज्यांना भेटलेलो डॉक्टर कौस्तुभ देशमुख सर, हे सोशली ऍक्टिव्ह राहून आपला स्वतःचा बिझनेस सुद्धा सांभाळत आहेत, हॉस्पिटल सुद्धा सांभाळत आहेत आणि त्याचबरोबर अनेक जे पदं आहेत त्यावरती पण सुद्धा सरांनी काम केलेलं आहे, त्याच्यावरती काम सुद्धा बघत आहेत आणि हे कार्य आपलं असंच सुरू राहावं सर, आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्यासाठी.
हो, thank you.
आणि यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, जाता जाता काय संदेश द्याल किंवा मग इतर पालकांना काय मेसेज असेल तुमचा, काय सांगाल?
सगळ्यात म्हणायचं की सगळ्या बघणाऱ्या दर्शकांचे मी मनापासून स्वागत करतो की त्यांनी माझा इंटरव्ह्यू बघितला. मला एवढंच म्हणायचं आहे की मुलांच्या हेल्थ हेल्थबद्दल थोडंसं प्रिकॉशियस राहा.
येस,
वातावरण तापमान बदलत असल्यामुळे लहानशा लहानशा आजाराला खूप खूप असं एकदम लाईटली घेऊ नका, कारण की वाढत्या एन्व्हायरमेंटच्या काळानुसार, तापमानानुसार मुलांमध्ये आजाराचं प्रमाण हे जास्त दिसून दिसत आलंय.
तोंड फुटत आहे आणि येस येस वाढत आहे. हम्म
आत्ताच तुम्ही पाहा, पुण्यात जीबीएस नावाचा प्रकार हा घडला.
येस, बिलकुल.
कधी ऐकलंही नव्हतं जीबीएस काय होतं, नुसतं पुस्तकात राहायचं, पण आज पंधरा पंधरा वीस वीस अठरा अठरा अठ्ठावीस रुग्ण एकट्या त्या पुण्यात जीबीएस आहे. त्याच्यामुळे लहानसं सगळ्यात महत्वाचं मी तर म्हणून पहिले हेल्थ is wealth, कारण की स्वतःची काळजी घ्या, स्वच्छ हात धुणं महत्वाचं आहे, योग्य अन्न खाणं महत्वाचं आहे, बाहेरील वातावरणातले अन्न टाळा, व्यायाम नियमित व्यायाम करा, मुलांना साजक सुजक जे घरचं जेवण आहे ते द्या आणि जे कोणत्या गोष्टी आपल्याला जंतू विरोधक हो-, होऊ शकतील आपल्या शरीराला जेवढा आपण बचाव करू शकतो तेवढं करा.
हम्म
आणि लहान मुलांमध्ये एकदम तुम्हाला काही असं वाटलं आपल्या मुलांमध्ये तर लगेच बालरोग तज्ञांचा सल्ला घ्या. जे नवजात शिशु आहे त्यांना म्हणेन लसीकरण त्यांचं पूर्ण करा आणि वेळोवेळी ॲटलिस्ट मी तर म्हणतो की वर्षातून खूप वेळा डॉक्टरांकडे तर जायची गरज पडली नाही पाहिजे, पण एखाद सहा महिन्यांनी तर आपल्या पाल्यांना तरी एकदा डॉक्टरला दाखवून किंवा त्याचं रुटीन चेकअप करून सहसा आपल्या मुलांना एक सशक्त एक बालक म्हणून बनवून त्याची तब्येत सुधारण्यास मदत करा.
हम्म अच्छा. हम्म
आणि कधीही असलं तर आपल्या जवळच्या बालरोग तज्ञाकडे जाऊन तुमची जे काही त्रुटी असतील किंवा तुम्हाला जे काही वाटलं ते सखोल मनाने हे करून त्यांचा सल्ला घेऊन आपल्या बालकाला सुदृढ बनवा आणि त्याला मार्गदर्शन द्या.
बिलकुल.
आणि सोबत सोबत जंतूंनी ज्याला आपण डिवर्मिंग करतो, मुलं बाहेर खेळतात, ती पण एक काळजी घ्या.
हम्म हम्म
आणि शक्यतो प्रोटेक्शन is cure असं म्हणतात, त्याच्यामुळे सेल्फ प्रोटेक्शन करून आपलं परिवार आणि आपण सुरक्षित राहू किंवा आपण आजारी न पडलेलो बरं याची काळजी घ्या.
बिलकुल. तर हेल्थ is wealth. आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं किती गरजेचं आहे आणि आपण जर आपल्या आरोग्याची काळजी नाही घेतली तर अनेक आजार आपल्याला ग्रा- ग्रासतीलच, पण शिवाय त्याचे परिणामही आपल्याला भोगावे लागतील आणि आपल्या पाल्यांनाही त्याचे परिणाम भोगावे लागतील. तर सहा महिन्यातनं एकदा आपण रुटीन चेकअप करायला पाहिजे असा सल्ला सरांनी आता दिलेला आहे. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you. हो, thank you so much madam. तुमचे पण आभार व्यक्त करतो की त्यांनी आता तुम्ही मला वेळ देऊन आजचा इंटरव्ह्यू घेतला. धन्यवाद मॅडम.
चालेल, thank you sir, thank you so much. तर अ, हे होते माझ्यासोबत डॉक्टर कौस्तुभ देशमुख सर. आपण बघितलेलं आहे की आरोग्याच्या बाबतीत आपण किती सतर्क राहणे गरजेचं आहे आणि अ, जे काही लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा आपण जर थोडंसं काही झालं तर लगेचच आपण हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे किंवा मग अ, जे पेडियाट्रिक्स आहेत आपल्या जवळचे त्यांचा सल्ला आपण घ्यायला पाहिजे, त्यांच्या जवळ जाऊन आपण लगेचच तो त्रास दुरुस्त करायला पाहिजे असा सल्ला सरांनी दिलाय. तर अ, देशमुख मॅटर्निटी अँड चिल्ड्रन्स हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये लहान मुलांसाठी सगळे आजार दुरुस्त दुरुस्त होतात आणि त्याला लागणाऱ्या ज्या काही सुविधांची आवश्यकता असते त्या सुविधा सुद्धा तुम्हाला देशमुख मॅटर्निटी अँड चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला जर इथपर्यंत पोहोचायचं असेल तर खाली ऍड्रेस मेन्शन केलेला आहे आणि बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे. तर नक्कीच तुमच्या पाल्यांना जर असा काही आजार झालाय किंवा शून्य ते अठरा वर्ष वयोगटापर्यंत जर तुमच्या बालकांना काही त्रास होतोय तर नक्कीच देशमुख हॉस्पिटलशी संपर्क साधा. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.